सर, रेल्वे स्थानकावरून नामांतराचा वाद जो पेटला होता तो आता कुठेतरी सध्या असं चर्चेला विषय आलेला आहे. नेमकं काय सांगाल, नावासाठी आता पूर्णविराम देण्यात आलेला आहे.
निश्चितपणे गेल्या 3 महिन्यापासून दिघे रेल्वे स्टेशन असं नामांतर झालं. तिथल्या स्थानिक लोकांनी त्या विषयाला विरोध केला आणि दिघा हा नामकरण करावं आणि दिघा नामकरणाच्या अनुषंगानं अंतिम मंजुरी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या सर्वांच्या सहकार्यानं आणि प्रामुख्यानं माननीय रावसाहेब दानवे साहेब रेल्वे मंत्री राज्य यांनी पुढाकार घेतला आणि त्याच्यामुळे झालं काय की अंतिमतः केंद्राकडूनसुद्धा मंजुरी मिळाली. परंतु झालं की दिघा नावाचं अन्य स्टेशन्स वेगळ्या राज्यांमध्ये असल्यामुळे पुन्हा ते पेचत आलं आणि पुन्हा मग चक्र फिरवायला लागली आणि अंतिमतः दिघा गाव याचं नोटिफिकेशन परवाच्या दिवशी निघालं. कारण स्वतः मी 2 दिवस जाऊन दिल्लीला बसलो होतो. माननीय रावसाहेब दानवे साहेबांचा पुन्हा मी धन्यवाद करतो की पुन्हा त्यांनी पुढाकार घेतला, पुन्हा त्याचा पाठपुरावा केला आणि आता अंतिम जो काही त्याची नोटिफिकेशन आहे ती आता आपल्याला प्राप्त झाली. मी Maharashtra सरकारचं, माननीय मुख्यमंत्री साहेबांचं, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांचं, खास करून रावसाहेब दानवे साहेबांचं मी धन्यवाद करतो. मोदी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की लवकर हे दिघा गाव रेल्वे स्टेशन नवी मुंबईच्या सेवेसाठी यावं अशी आम्ही विनंती केलेली आहे आणि येत्या काही दिवसातच त्याचं उद्घाटन होणार आहे.